आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
सव्वीसशे रुपये, तीन हजार एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, ते पस्तीसशे, अकरा एकावन्न, छत्तीसशे एकावन्न, सदोतीसशे एकावन्न, अडोतीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये ए बी.
सत्तावीसशे, एकतीसशे, बत्तीसशे, करा पस्तीसशे, सदोतीसशे, चार बेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, हे बी करा
बोला.
पंचवीसशे,
दोन हजार पंचवीसशे रुपये, एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे एकावन्न, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार दहा, एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये हे बी.
एकवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीस, तीन, दहा, एकावन्न, बी ए बी
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे दहा, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये ए बी.
करा अकरा, दहा, पुढे पंचवीसशे, पंधराशे, पंधराशे, सोळाशे, अठराशे,
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे एकावन्न, अठराशे दहा, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये ए बी.
एकावन्न, दोन हजार न्या,
बोला गोटी.
सातशे, आठशे, नऊशे,
सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा, अकरा, एकवीस, एकतीस, तेरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये हे बी.
अकरा, दहा, तेराशे न्या, चौदाशे, हे बी
बोला खरडा. एक हजार, एक हजार एकावन्न, अकराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे दहा, एकावन्न, तेराशे रुपये, तेरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदा, एकावन्न, पंधराशे, पंधरा, एकावन्न, सोळाशे, सोळा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतराशे रुपये,
एकावन्न, एकावन्न, तेरा, एकावन्न, एकसष्ट, दहा, एकावन्न, पुढे सतराशे झालं सर, नव्वद रुपये झाले.
सतराशे,
कोणाचे सतराशे? नाही, सतरा पन्नास करून द्या सोडून सर.
सतराशे पन्नास, सतराशे साठ, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस के.
बोला. तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे, सहाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे दहा, एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस के.
एक हजार रुपये.
तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार हजार, चार हजार एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, एकावन्न, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, शेहेचाळीसशे, अकरा, एकावन्न, सत्तेचाळीसशे, एकावन्न, अठ्ठेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे पुरे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये ए बी.
चौतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकोणपन्नास,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, दहा, एकावन्न, छत्तीसशे, अकरा, एकावन्न, सदोतीसशे, एकावन्न, अडोतीसशे, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये ए बी.
एकतीस, एकावन्न, एकावन्न, या पुढे पस्तीसशे रुपये, अडतीस,
दोन हजार, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, दहा, एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीसशे एकावन्न, पंचवीसशे, दहा, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये ए बी.
एकावन्न, चोवीसशे करा, एकवीस, एक्केचाळीस, दहा, एकसष्ट,
एक हजार रुपये, एक हजार, अकराशे, दहा, एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, दहा, एकावन्न, पंधराशे, अकरा, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, सतराशे एकावन्न, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे दहा, वीस, तीस, चाळीस, अठराशे पन्नास रुपये, अठराशे पन्नास रुपये ए बी.
एकावन्न, करा एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, पन्नास,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार अकरा, एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे बाराशे, बारा दहा, बाराशे वीस, बाराशे तीस, बाराशे चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये ए बी.
अकराशे, वीस, चाळीस, या तेराशे,
बोला. एक हजार, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेरा दहा, एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे अकरा, एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के. सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, वीस, वीस, तीस, चाळीस, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.